छत्रपती शंभूराजे यांचा budhbhushan ग्रंथ आणि त्यांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 22 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा आपला पहिल्या अध्यायातील wayoh म्हणजेच वाऱ्याशी संबंधित छत्रपती शंभूराजे यांचे दोन श्लोक, श्लोक क्रमांक 76 आणि श्लोक क्रमांक 77 आज आपण चर्चेला घेणार आहोत. तर वेळ न दवडता लगेचच आपण आजच्या श्लोकाला सुरुवात करूया. आजचा पहिला श्लोक असा आहे. कोयन भ्रांती प्रकारस्तव पवन पदम लोकपादाहतानाम तेजस्वी व्रात सेवे नभसी नयसी यत्पांशुपुरम प्रतिष्ठाम अस्मिन्नु तथ्याप्यामाने जननयन पथोपद्रवस्तावदास्ताम केनोपायन सहाय्यो वपुषी कलुषता दोष पीए शत्वायैव. म्हणजे वाऱ्याला उद्देशून महाराज लिहितात की कोयम काय, भ्रांती प्रकारस्तव पवन, पवन म्हणजे हे वाऱ्या, हे देवा, हे वायुदेवा, लोकपाद दाहतानाम, काय ही भ्रांती आहे, हा काय तुमचा खेळ आहे की जी वस्तू हा तुमची काय किमया आहे, काय जादू आहे, किंवा हा काय तुम्ही आम्हाला असं बुचकळ्यात टाकलेला आहे की जी वस्तू म्हणजे ही जी धूळ आहे जी लोक पायानं सातत्यानं तुडवत राहतात, तिचा सातत्यानं उपमर्द होतो, सगळी दुनिया, सर्व प्राणी माणसं सर्व त्या धुळीवरून वरून पाय टाकून चालत जातात. त्या धुळीला काय होतं, तेजस्वी व्रात सेवे नभसी नयसी यत्पांशुपुरम प्रतिष्ठाम. आणि मग तुमच्या या तेजस्वी वाऱ्याच्या गोल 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 फिरण्यामुळं ही धूळ काय होते, नभामध्ये जाते. आणि मग आकाशामध्ये गेलेली ही धूळ कालपर्यंत जी पायाखाली होती तिला काय मिळते आता, यत्पांशुपुरम प्रतिष्ठाम, आता तिला काय प्राप्त झालेले आहे, प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. कुणामुळे प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे, तर या वाऱ्यामुळे काय झालेली आहे, तिला प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. ही किमया कुणाची आहे, वाऱ्याची आहे. काय केलेलं आहे वाऱ्यानं, ही जी सातत्याने लोकांच्या पायाखाला असणारी पायधूळ आज वर जाऊन एखाद्या राजाप्रमाणे काय झालेली आहे, प्रतिष्ठेला प्राप्त झालेली आहे. पुढे महाराज लिहितात की अस्मिन्नुतथ्यामानव जननयन पथोपद्रवस्तावदास्ताम. आणि मग अशा पद्धतीने ही हवेत गेलेली, उंच उडालेली ही जी धूळ आहे, ही धूळ काय करत आहे, जन ही जी जनता आहे, ही जी पथावर रस्त्यावर चालणारी सामान्य जनता आहे, ह्या जनतेच्या काय करत आहे, डोळ्यामध्ये जात आहे. आणि डोळ्यामध्ये गेल्यामुळे काय होत आहे, त्यांचे डोळे चुरचूर करत आहेत, त्यांना उपद्रव करत आहे.
कालपर्यंत ही धूळ त्यांच्या पायाखाली होती, आज धूळ कुठे गेलेली आहे? त्यांच्या डोळ्यामध्ये गेलेली आहे. आणि ही किमया कुणाची आहे? वाऱ्याची आहे. शेवटच्या ओळीत महाराज लिहितात की केनोपायन सह्यो वपुषी कलुषता दोष पिये शत्वये व. आणि मग हा दोष कुणाचा आहे? ह्या धुळीला तुम्ही वर नेऊन लोकांच्या डोळ्यामध्ये घातलं, लोकांना आता त्रास होतो आहे. ह्या त्रासाचा जो काही दोष आहे हा दोष कुणाचा आहे? तुमचाच आहे. हे वायुदेवा, हा तुमचाच दोष आहे, तुम्हीच याला कारण आहात, तुमच्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे. anyokti कलशामध्ये जो अर्थ असतो त्यापेक्षा दडलेला अर्थ सुद्धा कसा असतो? वेगळा असतो. पुन्हा महाराज या ठिकाणी दडलेल्या अर्थाद्वारे सांगतात की आज तुम्ही ज्या धुळीला पायाखाली घेत आहात, उद्या एखाद्या वाऱ्याच्या मदतीनं, एखाद्या थर्ड पार्टीच्या मदतीने, एका तिसऱ्या माणसाच्या मदतीनं ही धूळ तुमच्या डोळ्यात जाऊन तुम्हाला त्रास करू शकते. त्यामुळे जरी तुम्ही तिला पायाखाली घेत असाल तरी तिचा उपमर्द करू नका, तिचा अपमान करू नका. प्रत्येक व्यक्तीला काय केलं पाहिजे? त्याची त्याची प्रतिष्ठा दिली पाहिजे. त्याचबरोबर जे वाऱ्यासारखे प्रभावी माणसं असतात, जे दानशूर व्यक्ती असतात, हे दानशूर व्यक्ती किंवा अशी शक्तिशाली जे माणसं आहेत ही एखाद्या पायधुळीला सुद्धा उच्च प्रतीची प्रतिष्ठा निर्माण करून देऊ शकतात. त्यामुळे जो कोणी राज्यकारभार करत असतो, जो राज्य चालवत असतो किंवा जो एखादं कुटुंब चालवत असतो, त्याने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आज एखाद्या व्यक्तीचं महत्व जरी तुम्हाला वाटत नसेल तरी सदा सर्व काळ अशी परिस्थिती राहत नसते, कधी ना कधी त्याला सुद्धा महत्व प्राप्त होत असतं. त्यामुळे जीवनामध्ये संयम ठेवून सर्वांचा सन्मान करून सगळ्यांना सोबत घेऊन काय केलं पाहिजे? पुढे गेलं पाहिजे. आणि तीच खरी काय आहे? यशस्वी माणसाची कला आहे. आणि हाच काय आहे? एक सर्वात मोठा नेतृत्व गुण आहे. हे महाराज या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला सूचित करताना दिसून येते. आणि श्लोक क्रमांक 77 हा सुद्धा पुन्हा वाऱ्याशी संबंधित आहे. तर हा श्लोक असा आहे: ये जात्या लाघवः सदैव गणनाम यातान ये कुत्रचित पद्यभ्यामेव विकमर्दिता प्रतिदिनं भूमौ विलीनिश्चिरम उत्क्षिप्ता क्षप्लाशयन मरुता पश्चांतरिक्ष सखे तुंगानाम परिस्थितिं क्षीकृता कुर्वन्ति ते पासवः. हे जात्या लाघव सदैव गणनाम यताने कुत्रचित. पुन्हा हे धूळ आहे. काही माणसं जे असतात किंवा काही व्यक्ती किंवा काही परिस्थिती अशी असते की ते जन्मजात कसे असतात की फारच छोटे असतात. मागच्या श्लोकाप्रमाणे जी धूळ आहे ती धूळ काही कुणी तिला मुद्दाम म्हणून छोटं केलेलं आहे का? तिचा जन्मच तसा आहे. ती जन्मजात कशी आहे? लहान आहे, छोटी आहे. त्यामुळे तिला कुणीही काय करत नाही, किंमत देत नाही.
पुढे महाराज सांगतात की पद्यभ्यामेव विकमर्दिता प्रतिदिनम भूमो विलीनश्चिरम. आणि मग आज सुद्धा जाता येता लोक प्रतिदिन ती काय असते, निवांत जमिनीवर पडून असते. तिच्या अंगावरून लोक जातात मागच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे, परंतु तिला तिचं काही वाटतं का? नाही. ती मनावर घेते का? नाही. कारण तिनं हे मान्य केलेलं आहे की ती कशी आहे, लघव आहे, म्हणजे ती छोटी आहे आणि तिचा जन्मच अशा पद्धतीने झाल्यामुळं तिला या गोष्टीचं काही वाटत नाही. परंतु काय होतं तर उत्क्षिप्ता क्षपलायशेन मरुता, जेव्हा घोंगावणारा सोसाट्याचा वारा सुटतो, मरुता म्हणजे वारा, हा वारा काय करतो, ही धूळ उडवून काय करतो, हवेमध्ये घेऊन जातो. आणि पश्यंतरिक्ष सखे, आणि हे मित्रा बघ आता ही धूळ काय होत आहे, उंच हवेमध्ये उडालेली आहे. तुंगाना परिस्थितींशी भूर्ता कुर्वंती हे पासवः, कुर्वंती म्हणजे एखाद्या राजाप्रमाणे. आणि आज ही निवांत निपचित पडून राहणारी ही जी धूळ आहे, जिच्यावरून सगळे जातात किंवा आपल्या दृष्टीने विचार केला तर तिचा अपमान करतात, परंतु आज वाऱ्याच्या मदतीने ती फार उंच गेलेली आहे आणि आता तिची जी स्थिती आहे ही कशी आहे, एखाद्या राजाप्रमाणे आहे. याचा सुद्धा मतितार्थ ह्या पहिल्या श्लोकाशी निगडीतच आहे. म्हणजे पुन्हा महाराज सांगतात की आज जी स्थिती आहे ही स्थिती कायम राहणार नाही. आज एखादी परिस्थिती वाईट असेल, संत रहीमजी म्हणतात त्याप्रमाणे सुई जिथं कामाला येते तिथं तलवार कामाला येत नाही. सुईचं काम सुईनं करावं, तलवारीचं काम तलवारीनं करावं. अगदी तसंच ही जी धूळ आहे ही धूळ आज तुम्हाला निपचित पडलेली क्षुद्र वाटते, एकदम स्वतःला स्वतःच भान विसरून गेलेली आणि तिनं सर्व स्वीकारलेलं आहे. आणि मग जेव्हा वारा येतो, हा घोंगावणाऱ्या सोसाट्याचा वारा जेव्हा तिला हवेत वर घेऊन जातो तेव्हा मात्र तिची स्थिती कशी असते, राजासारखी असते. आणि म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात की वेळ कुणाचीही कायम राहत नाही, ही वेळ काय असते, बदलत असते. त्यामुळे आपण समाजात असणाऱ्या व्यक्तींना ओळखलं पाहिजे, त्याच पद्धतीनं आपल्या शत्रूंना सुद्धा ओळखलं पाहिजे. आणि आज जे आपल्याला घाबरून आपल्याशी सलगी करून वागणारे शत्रू आहेत, हे उद्या जेव्हा संधी मिळेल, वाऱ्यासारखा एखादा बलवान मित्र त्या जेव्हा त्यांना मिळेल तेव्हा ते आपल्या विरोधात बंड करायला मागे पुढे पाहणार नाहीत, किंबहुना करतीलच आणि आपल्यावर हल्ला करतील. त्यामुळे अशा शत्रूंना काय केलं पाहिजे, राज्य चालवताना ओळखलं पाहिजे. अगदी आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्या आसपास आपल्या जवळच असणारे असे दबा धरून बसलेले शत्रू असतात, या शत्रूंना आपण ओळखलं पाहिजे आणि त्यांच्याशी योग्य व्यवहार करून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीचं मार्गदर्शन शंभूराजे या श्लोकातून आपल्याला करतात. आणि मग आज या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती की शंभूराजेंचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक, फॉलो, शेअर करा. थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.